Shreeswamiraj Mauli.
Shri Swami Samarth महाराजांचं अनेक भाग्यवंतांना दर्शन घडलं. त्यापैकी कोणी महाराजांना आपण कोण असं कधीच विचारलं नाही. कारण महाराजांच्या समोर उभं राहताच स्वामी महाराज कोण आहेत, महाराजांचं नेमकं कोणतं स्वरूप आहे हे विशेष सांगण्याची गरज नसायची. परब्रह्माचा तो तेजपुंज देह पाहून कोणी त्यांना शरण जायचं. परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेताच आपल्यासारखी माणसंच काय तर बलाढ्य जनावरं सुद्धा त्यांना शरण जायची. पण काही जणांनी महाराजांना विचारलं, महाराज आपण कोण आहात? त्यातले काही स्वामी महाराजांवरती अत्यंत प्रेम करणारे होते, महाराजांचे भक्त होते, महाराजांवर त्यांची श्रद्धा होती. तर काहींनी मात्र निव्वळ आगाऊपणा केला. आणि याच विषयाचा आता आपण इथे स्मरण करणार आहोत. हे वेगवेगळे प्रसंग जाणून घेणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्त मंडळी, श्री स्वामीराजा माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतोय. भक्तगण, आजचा थंबनेल पाहताच तुम्हाला विषय कळला असेल. महाराज आपण आहात कोण हा प्रश्न स्वामी समर्थ महाराजांना विचारायचा धाडस काही लोकांनी केलेलं. त्यातले काही खरोखर महाराजांच्या भाग्यवान भक्त होते, तर काहींचा निव्वळ आगाऊपणा होता, तर काही खरोखर ती भोळे बाबडे होते. त्यांच्या प्रांजळ मनाला पडलेला हा प्रश्न असायचा. पण महाराजांनी त्यांच्या त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना त्यांचं ते उत्तर दिलेलं आहे. आणि अशाच काही प्रसंगांचं आज आपण स्मरण करणार आहोत. भक्त म्हणजे नरसोबावाडीचे काही दत्त उपासक स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनार्थ अक्कलकोटला आले होते. काय होतं, अक्कलकोट हे गाणगापूरच्या वाटेवरचं गाव, त्यामुळे जास्तीत जास्त दत्तभक्तांची रहदारी अक्कलकोट गावातून झाली. आणि त्यांना त्यांना त्यांचं आराध्य दैवत दत्तप्रभू महाराजांमध्ये दिसले. दिसणारच हो, कारण महाराज हे मूल ब्रह्म होते, ते मूळ होते. आणि त्याच्यामुळे जसं निखळ स्वच्छ पाण्याच्या बालदीमध्ये आपण जसं डोकावून बघितल्यावरती आपल्याला आपलंच प्रतिबिंब दिसतं, तसं महाराजांमध्ये प्रत्येकाला त्याचा त्याचा आराध्य दैवत दिसलं.
पण महाराजांचं स्वरूप काय सगळेच जाणून नव्हते. त्यामुळे हा प्रश्न काही लोकांनी महाराजांना केला आणि त्यातलाच एक म्हणजे हा नरसोबाच्या वाडीतून आलेल्या भक्त मंडळीमधला एक तो कलप्पा. भक्त मंडळी, हा कलप्पा सुद्धा जो होता हा दत्तभक्त होता. न जाणो त्याला स्वामी महाराजांमध्ये त्याच्या दत्तप्रभूंचं दर्शन घडलं असेल. कल्लप्पा हा अतिशय भोळा माणूस होता. त्याने महाराजांना पाहताच महाराजांना नमस्कार केला आणि सरळ प्रश्न टाकला, महाराज आपण कोण आहात? काही वेळ तर महाराज एकटक त्याच्याकडे बघू लागले आणि एक स्मित हास्य देत त्याला म्हणाले, आम्ही कोण होय? अरे आम्ही दत्तनगर मूळ पुरुष, वडाचे झाड मूळ मूळ. महाराजांचं हे बोधक वाक्य त्याला किती कळलंय आपल्यापैकी कोणाला माहिती नाही, पण आपल्या सर्वांना तिथे उपस्थित असल्यानं फक्त एवढंच दिसलं की महाराजांचे हे शब्द त्याच्या कानी पडताच तो अगदी गडबडगळीत झाला. त्याच्या डोळ्यातून घळाघळा पाणी येऊ लागलं आणि महाराजांच्या चरणावरती मस्तक ठेवून तो रडू लागला. भक्त म्हणजे त्याला नेमकं स्वामी महाराजांनी काय सांगितलं, त्याचा अर्थ काय होता याचा आपण विचार केलेलाच बरा. वडाचं झाड आमच्या नम्रताताई भटांनी याच्याबद्दल खूप छान लिहिलेलं आहे. स्थैर्य आणि विस्तार हा वडाच्या झाडाचा स्थायी भाव. वडाच्या झाडाचा स्वभाव तो कसा असतो, ते स्थिर असतं, पण त्याच्यासारखा विस्तार कुठल्या इतर झाडाचा होत नाही बरं का. कारण कोणतंही झाड हे मुळातून उत्पन्न झालेलं असतं, मग त्याच्या फांद्या पानं वगैरे हे सगळं असतं. पण एकमेव वड असं आहे की ज्याला पारंब्या फुटतात, त्या पारंब्या पुन्हा जमिनीत जातात, तिथून पुन्हा एक झाड होतं, त्याचा पुन्हा वृक्ष होतो. आणि या वडाचा झाडाचा विस्तार किंवा वडाचं जे रान असतं त्याचा सगळा एकमेकाशी संबंध असतो. तिथे आपल्याला अनेक झाडं जरी दिसली, त्या सगळ्या वडाच्या रानाची उत्पत्ती मात्र एका झाडातून असते. या सृष्टीच्या नियमाला अपवाद म्हणजे एकच या वडाचं झाड. म्हणजे स्वामी महाराजांना थोडक्यात एकच सांगायचं होतं की मी मूळ पुरुष आहे, या सृष्टीचा, या ब्रह्मांडातला मी मूळ पुरुष आहे. स्वामी महाराजांच्या या वाक्याचे अर्थ वेगवेगळ्या माणसांनी त्यांच्या त्यांच्या बुद्धीप्रमाणे केलेले आहेत, काढलेले आहेत म्हणजे. पण एक आपल्यासारख्या सामान्य माणसांनी जर तो विचार केला तर महाराजांना फक्त एवढंच सांगायचं होतं की मी मूळ आहे आणि मूळ असून सुद्धा, मी स्थायी असून सुद्धा माझा विस्तार आहे, या संबंध ब्रह्मांडामध्ये माझा विस्तार आहे. त्यासाठी त्यांनी त्या वडाच्या झाडाची त्याला उपमा दिलेली आहे. म्हणजे आपल्याला समजण्यासाठी ते फार सोपं जाईल. बरं, हा प्रश्न टाकणाऱ्या प्रत्येकाला महाराजांनी तितक्या प्रेमाने आणि आनंदाने उत्तर दिलेलं आहे का? तर अजिबात नाही. कारण महाराजांकडे आलेला प्रत्येक माणसाचा भाव काय, त्याचा स्वभाव काय, त्याची परमात्म्यावरची श्रद्धा किती आहे हे सगळं महाराजांना कळायचं. कोणी आगाऊपणा केला तर महाराज त्याची नांगी तिथल्या तिथे तोडायचे बरं का, आणि त्याचं पाणी पाणी होऊन जायचं. पण काय काय वेळेला हाच प्रश्न महाराजांनी गमतीशीर सुद्धा घेतलेला आहे. म्हणजे तुमच्या तुमच्या योग्यतेनुसार महाराज तुम्हाला उत्तर देत असायचे. महाराज कोण ते अद्याप कोणालाच कळलेलं नाही. मी काय कपाळ सांगणार तुम्हाला, पण महाराज एकूण मूलब्रह्म होते, परमेश्वर होते, परब्रह्म होते. या सृष्टीची उत्पत्ती केलेले ते एक मूळ पुरुष होते. त्याला दुमत कोणाचंच असू नये, त्याचं कारणच नाही. आणि खरं तर देहभान हरपून ब्रह्मानंदात अगदी मग्न असणारे श्री स्वामी समर्थ महाराज, त्यांना आपण कोण आहे विचारत असता एका गोष्टीचा भान असावा की तेवढी आपल्याला श्रद्धा आहे, आपल्याला भक्ती आहे, त्यांच्याबद्दलचं आपल्याला प्रेम आहे. उगाचच आगाऊपणा करणं हे आपल्यासारख्या सामान्य माणसांना शोभत नाही. कारण म्हणजे महाराजांचं दर्शन घेताच तुम्हाला जर कळलंच नाही महाराज कोण आहेत तर तुमच्यासारखे शंड दुसरे कोणी नाही आहेत, बरोबर ना? अहो, जिथे पशुपक्ष्यांना कळायचं की महाराज कोण आहेत, महाराजांच्या ते आज्ञेत असायचे. पिसाळलेल्या हत्तीला महाराजांनी शांत केलेलं आहे, एखाद्या चिमणीला एकाच फांदीवरती महाराजांनी बसवलेलं आहे. महाराजांची आज्ञा होती की जायचं नाही इथून, म्हटलं ती चिमणी हल्ली नाही. जर पशुपक्ष्यांना जर कळतंय महाराज कोण आहेत आणि आपल्याला कळत नाही तर मग आपण स्वतःला काय म्हणावं? श्री स्वामी महाराजांचं एकूण स्वरूप पाहता कोणीही महाराजांना अगदी शरण जायचं. पण काही लोकांचा आगाऊपणा हा त्यांच्या श्रद्धेच्या भक्तीच्या पेक्षा वरचढ होता. असंच एकदा भक्तमंडळी पुण्याचे एक बर्वे नावाचे ग्रस्त महाराजांकडे आले. का आले ते त्यांचं त्यांनाच माहिती, कारण श्रद्धाच नाही, भक्तीच नाही, प्रेम वगैरे तर भरपूर लांब राहिलं. बर्वे महाराजांकडे आले खरे, महाराजांना त्यांनी बघितलं, पण देवाबद्दलची आस्थाच नसेल मनामध्ये, देवाबद्दलचं प्रेम नसेल मनामध्ये, तर हा कर्मदरिद्री माणूस तिथे येऊन करणार तरी काय? ते महाराजांपाशी आले आणि महाराजांना थेट प्रश्न केला, महाराज आपण कोण आहात, कोणत्या कुळातले आहात, आपलं गोत्र कुठचं, आपली जात काय? हे असे विचित्र प्रश्न ऐकून काही क्षण तर महाराज त्याच्याकडे एकटक बघत होते, पण हे बर्वे मात्र महाराजांकडून उत्तराची अपेक्षा करत होते. त्यांना महाराजांचं कुळ जाणून घ्यायचं होतं, महाराजांची जात जाणून घ्यायची होती. महाराजांना जात आणि कुळ कुठून असणार?
पण या बर्वेंना त्याच्याबद्दल काहीच माहिती नव्हती. अहो, माहिती नसणं तर सोडूनच द्या, पण त्यांना साधी साधी त्याची जाण सुद्धा नव्हती. ते वर तोंड करून त्यांनी हा असा विचित्र प्रश्न महाराजांना विचारताच काही क्षण महाराजांनी त्यांच्याकडे एक टक बघितले आणि तोच महाराज चिडले आणि त्यांना म्हणाले, अरे आमची जात चांभार, आई महारीण आणि बाप चांभार. पुन्हा विचारलंस तर टाळक्यात पायपोस. महाराजांचे हे शब्द ऐकून बर्वेंना घाम फुटला, कारण महाराजांचं ते सांगणं, महाराजांचा तो आवाज याची त्यांनी आधी ह्या अगोदर कधीच कल्पना केली नव्हती. पण महाराजांचं ते एकण स्वरूप पाहता आता मात्र त्यांना कळलं की महाराज हे नेमके कोण आहेत आणि आपण हा प्रश्न त्यांना विचारणं कितपत योग्य आहे. पण विचारून तर झालेलं. आणि महाराजांचं ते उत्तर ऐकून त्यांच्या पायाखालची आधी जमीनच सरकू लागली, त्याचे हातपाय लटपटू लागले. पण तेवढ्यावरती महाराज गप्प राहत आहेत का? ते कसे बसे उभे होते, हातपाय लटलत होते, हात जोडले होते, मान खाली घातली होती. तोच महाराजांनी त्यांना प्रश्न आता टाकला, काय रे आमची जात विचारतोस? तुझी फक्कड पोरगी जे पुण्यामध्ये नाही नाही ते कर्म करत बसलेली आहे, तिची जात कोणती? या बर्वेंची मुलगी ही त्यांच्या हाताबाहेर गेलेली. त्या काळात सुद्धा तिचं चारित्र्य बघायला गेलं तर एकदम बेकार होतं, लोक सगळी नावं ठेवत होते आणि त्यामुळे या बर्वेंना मान खाली घालावी लागत असे. पण इथे मात्र बघण्यासारखं येऊन महाराजांनाच विचारलं, महाराज तुमची जात कुठची, महाराज तुमचं कुळ कुठचं? आणि महाराजांच्या मुखातून हे सगळे शब्द ऐकून त्यांना आता आपण काय करावं तेच कळेना. त्यांनी लागलीच घाईघाईने महाराजांना नमस्कार केला आणि काळता पाय घेतला. ते सरळ ते पुण्याला गेले. अक्कलकोटात जरा एक मिनिटं सुद्धा थांबले नाहीत. महाराज हे मूलब्रह्म होते, हे परमेश्वर होते, ते देवाधिदेव होते. हे काय बर्वेंना कळलं नाही. शेवटी नशीब असतो, सगळ्यांनाच थोडं ते तेवढं भाग्य लाभतं. त्यांच्या नशिबात महाराजांचं दर्शन होतं, पण ते दर्शन म्हणून नाहीच, ते महाराजांना त्यांनी फक्त बघितलेलं. आणि म्हणूनच महाराजांचं स्वरूप न जाणता त्यांनी नको ते प्रश्न टाकले आणि नको ते प्रश्न टाकून आपलंच पितळ उघडं करून घेतलं. पण भक्त म्हणे महाराजांच्याकडे गेल्यावरती महाराजांचा तो अगडबंब तेजपुंज देह आणि त्यांचं दर्शन घेताच अचानक आपलं दैवत आपल्याला त्यांच्यामध्ये दिसणं, त्यामुळे कितीतरी लोकांना हा प्रश्न नक्कीच पडायचा की महाराज तुम्ही कोण आहात?
काही लोकांनी विचारला, काही लोकांनी विचारला नाही. भक्त म्हणजे एका ठिकाणी एक दिवशी असेच महाराज बसले होते. कोणाचं तरी घर होतं ते, त्या घरामध्ये महाराज बसले होते आणि त्या घरातली बाई भाकऱ्या बनवत होती. भाकऱ्या थापून बनवतात ना चुलीवरती पूर्वीच्या पद्धतीने, त्या पद्धतीने ते भाकऱ्या ते बनवत होते. आज सुद्धा काही ठिकाणी तशा पद्धतीच्या भाकऱ्या बनतात. आणि तिथे महाराजांच्या दर्शनासाठी आणखीन काही बायका आल्या होत्या. त्यातली एक बाई मात्र महाराजांकडे एक टक लावून बघत बसली होती. महाराजांचं स्वरूप पाहता तिने सगळं देहभानच हरपलेला. साक्षात परमेश्वर आपल्या समोर बसलेला आहे, परब्रह्म आपल्या समोर बसलेला आहे, याची कल्पनाच ती करू शकत नव्हती. पण तसं घडत होतं. महाराज तिथे समोर तिच्या बसले होते. तोच ती भाकरी करणारी जी बाई होती तिने त्या बाईला सांगितलं, अगं बाई बघतेस काय, महाराज हे साक्षात परब्रह्म आहेत बरं का. महाराज हे सगळं ऐकत होते. आधी त्या बाईला महाराजांनी बोलून दिलं. ती काय काय सांगत होती, महाराज हे प्रत्यक्ष परब्रह्म आहेत, देवाधिदेव आहेत, तू अशी काय बघत बसलेस? पण हे सगळं बघून महाराज हसले. स्वामी महाराज अत्यंत मिश्किल सुद्धा होते. लागलेच ते त्या बाईला म्हणाले, अगं तुला एवढं कळतं का? तुला एवढं कळलं असतं तर आज भाकऱ्या नसती बनवत बसली. हे ऐकून ती बाई ओशाळली, ती लाजली. तिने लगेच आपला पदर तोंडावरती घेतला आणि तिथून उठून निघून गेली. महाराजांच्या दर्शनासाठी जी बाई आली होती ती बाई मात्र पुढे सरसावली आणि महाराजांच्या चरणावरती आपलं डोकं ठेवलं. महाराजांचं यथेच्छ दर्शन घेतलं. महाराजांनी तिला आशीर्वाद दिले, तिचं भाग्य उजाळलं आणि महाराजांचं दर्शन घेऊन, महाराजांचा निरोप घेऊन ती आपली स्वतःच्या गावी गेली. म्हणजे सगळ्यांवरतीच महाराज चिडले तसं नाहीये. तुमचा भाव बघितलेला आहे, तुम्ही कुठच्या अर्थाने कुठच्या उद्देशाने तुम्ही त्यांना प्रश्न विचारता की तुम्ही कोण आहात. भक्त म्हणजे आज सुद्धा आपल्याला सुद्धा असे प्रश्न पडतातच. आपला आराध्य दैवत स्वामी महाराज आहेत, आपल्याला त्यांच्या स्वरूपाबद्दल अगदी काडी मात्र सुद्धा शंका नाहीये. ते एक साक्षात परमेश्वर आहे, साक्षात परब्रह्म आहे. ते आपल्याला पदोपदी समजतायत, कळतायत, ते आपल्याला पदोपदी सांभाळून घेत आहेत, आपल्याला पोचतायत. या सर्वाची आपल्याला जाण असून सुद्धा कधी कधी आपल्या मनात हा प्रश्न येतोच येतो की महाराज खरं सांगा तुम्ही कोण आहात. आणि असाच प्रश्न आनंदनाथ महाराजांनी केलेला आहे. हाच प्रश्न खुद्द बाळप्पा महाराजांनी सुद्धा केलेला आहे. पण त्यावर आनंदनाथ महाराज असं लिहितात की हा प्रश्न महाराजांना जेव्हा आम्ही विचारला तेव्हा महाराजांनी आम्हाला सांगितलं, अरे हा सगळा मळा जो आहे हा माझाच आहे, हा मीच लावलेला आहे आणि ह्या मळ्यातलं एखादं फुल जरी कोमेजलं तरी मला यावं लागतं बरं, आणि म्हणूनच मी आता आलेलो आहे. मी समर्थ आहे. तिथपासून स्वामी महाराजांना श्री स्वामी समर्थ म्हटलं गेलं. भक्त मंडळी, हीच गोष्ट खुद्द बाळप्पा महाराजांनी सुद्धा लिखाण करून ठेवलेलं आहे. बाळप्पा महाराजांनी स्वामी महाराजांबद्दल खूप लिखाण केलेलं आहे, पण हे सर्व लिखाण आज कुठे गेलं, अजून ते व्यवस्थितरित्या जोपासलं गेलेलं आहे का, याबद्दल अशी ठोस माहिती कुठेच मिळत नाहीये. कुठेच. खूप विचारण्याचा प्रयत्न केला, सगळीकडे विचारला, पण त्याचा काय ते ठाण पत्ता लागून देत नाहीयेत. एकदा तर महाराज चिंतोपंत आप्पा डोळ्यांच्या घरी बसले होते. असंख्य भक्तमंडळी त्यांच्या दर्शनासाठी आली होती. पण महाराज कुठची तरी एक लावणी पुटपुटत होते. काही लोकांनी कान देऊन ऐकलं महाराज काय म्हणतायत. ते म्हणत होते, गोरे ग रूप तुझे तुला पाहिले सात ताल मारीवरती, गोरे ग रूप तुझे तुला पाहिले सात ताल मारीवरती. भक्त मंडळी, अशा वेळेला असंख्य लोकांना तो प्रश्न पडलाच असेल. त्यातल्या काहींनी विचारलं सुद्धा, महाराज आधी आपण प्रपंचात होतात का? पण त्या लावणीचा अर्थ कोणालाच कळला नाही. पुन्हा इथे नम्रताताईंचा मला उल्लेख करावासा वाटतो, कारण त्यांनी व्यवस्थित त्याच्याबद्दल लिहून ठेवलेलं आहे जे त्यांना वाटलं त्याच्याबद्दल. त्या म्हणतात की ज्यांनी अध्यात्मविद्या कोळून प्यालेले आहेत त्यांनाच या लावणीचा अर्थ कळू शकतो. ती लावणी ऐकायला अगदी शृंगारिक जरी वाटली असली तरी तो स्वामी महाराजांच्या प्रतिभेचा आविष्कार होता. त्याला अर्थ काहीतरी वेगळाच होता. आज नम्रताताई हयात नाहीयेत, तर आता खरोखर ह्या विषयावरती मी त्यांच्याशी बोललो असतो, कारण त्यांची कल्पना महाराजांनी सांगितलेलं अक्कल से खुदा पहचानो, त्यांनी या लावणीबद्दलचा विचार केला होता तो खरोखर ऐकण्यासारखा होता आणि तो त्यांच्याच शब्दात ऐकायला आपल्याला जास्ती आवडला असता. असो, तर भक्त म्हणून स्वामी समर्थ महाराजांना जाऊन विचारणं तुम्ही कोण, तुमचं स्वरूप काय, हे कोणी करू नये. तेवढं महाराजांच्या बद्दल प्रेम असेल, जसं बाळप्पांना स्वामी महाराजांचं प्रेम होतं, आनंदनाथ महाराजांना सुद्धा महाराजांचं प्रेम होतं. नरसोबावाडीचा जो कलप्पा जो आला होता तो सुद्धा स्वामी महाराजांचा फक्त भक्तच नव्हता, महाराजांवरती याची श्रद्धाच नव्हती, तर महाराजांवरती तेवढंच प्रेम सुद्धा करत होता तो. आणि तेच पुण्याचे बर्वे यांचा मात्र निव्वळ आगाऊपणा होता. ते आगाऊ होते, त्यांची परमेश्वरावरती परब्रह्मावरती श्रद्धा नव्हती. उगाच काहीतरी आपल्याला विशेष कळतंय या आविर्भावात त्या महाराजांकडे आले होते आणि साक्षात परमेश्वराला नको तो प्रश्न ते विचारून बसले आणि स्वतःच्याच पायाखालची जमीन सरकवली. भक्त म्हणजे स्वामी महाराज कोण होते, स्वामी महाराज कोण आहेत हे आपल्यापैकी आपण सर्वजण जाणतो.
आपल्याला महाराजांचं स्वरूप पूर्णतः आपण जाणून आहोत आणि म्हणूनच महाराजांकडे हात पसरण्याची फक्त खोटी आपल्या ओंजळे भरून महाराज आपल्याला देतात, आपल्याला पदोपदी सांभाळतात. अगदी तारेवरची कसरत करवली तरी खाली पडू देत नाहीत, आपला नाक कापू देत नाहीत. गेल्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या गायीची गोष्ट सांगितली. ती गाई दलदलीत पडल्यावरती शेजारी तिच्याच बरोबर पडलेल्या वाघाला ती सांगते की मला कसलीच भीती नाहीये, मी ते बुडून मरणार नाही, दलदलीतून मला माझा मालक बाहेर काढेल. कारण त्या मालकावरती तिचा पूर्ण विश्वास होतो आणि तसंच घडतं. तो मालक तिला बाहेर काढतो पण वाघाच्या वाटेला जात नाही. सबंध जंगलामध्ये त्या वाघाचा दरारा असतो पण त्याला मालक नसतो, गाईला मालक असतो. त्यामुळे काही वेळाने तो मालक येतो, दोरखंड टाकतो तिथे, तिच्या गळ्यात टाकतो आणि तिला बाहेर खेचून तिला घेऊन जातो. अगदी लाडा प्रेमाने तिला धुतो, तिला खाऊ घालतो. यासाठी मालक असणं गरजेचं आहे. आणि आपले मालक स्वामी समर्थ महाराज आहेत, अनंत कोटीचे ब्रह्मांड नायक आहेत, देवाधिदेव आहेत. महाराजांसारखं दैवत लाभणं हे खरोखर आपल्याला प्रारब्धामध्ये, आपल्या नशिबामध्ये घेऊन यावं लागतं. कोणाचंही ते काम नाही, बर्वेसारखाचं तर अजिबात नाही. आणि म्हणूनच त्या महाराजांकडे जाऊन सुद्धा, महाराजांना बघून सुद्धा महाराजांचं दर्शन त्यांना घडलं नाही, ते महाराजांना समजूच शकले नाहीत. आणि सवयीप्रमाणे तिथे सुद्धा आगाऊपणा केलाच केला. पण अखेर त्याचा परिणाम काय, तो त्यांनी भोगला, स्वतःची लाज काढून घेतली. भक्त म्हणजे महाराज कोण आहेत हा विचार मनामध्ये येणं अजिबात चुकीचं नाहीये, पण तेवढी श्रद्धा प्रेम महाराजांबद्दल असावं लागतं, देवावरती तेवढा विश्वास असावा लागतो. स्वार्थापायी नाही तर हक्कापोटी आपल्याकडे देवाकडे मागणी करायची असते. देवाकडे जो आपण हात पसरतो, परमेश्वराकडे आपण हात पसरतो, आपल्या स्वामीरायांकडे आपण हात पसरतो, तेव्हा महाराजांवरती तेवढं श्रद्धा पाहिजे, प्रेम पाहिजे आणि मग प्रेमातून आणि श्रद्धातून आलेला हक्क सुद्धा पाहिजे. आणि मग आपल्याला नेहमी आपल्याला जेवायला मिळत जातं, महाराज आपल्याला पदोपदी सांभाळतात, तेव्हा आपल्यासारखे भाग्यवान नसतात बरं का. त्या गाईला जसा मालक होता तसा आपल्याला सुद्धा मालक आहे हे आपण छातीत ठोकून सांगावं. जो कधीच आपल्याला कुठच्याच दलदलीमध्ये खाली डुबू देणार नाही, आपली परीक्षा बघेल, अंत बघेल, पण आपल्याला मरू देणार नाही. भक्त म्हणे स्वामी समर्थ महाराज कोण आहेत हा प्रश्न मनामध्ये येताच अगदी त्या क्षणाला प्रश्न संपायच्या अगोदरच आपल्याला उत्तर सुद्धा त्याचं मिळतं. आणि जर ते मिळत असेल तरच आपल्याला छाती ठोकून आपण मी स्वामी भक्त आहे म्हणून म्हणावं.
सगळ्यांच्या नशिबात तसं नाही आहे ते. तेव्हा भक्त म्हणजे स्वामी समर्थ महाराज कोण आहेत याचा विचार करायची गरज नाही. ते परमेश्वर आहेत, ते परब्रह्म आहेत, ते देवाधिदेव आहेत. महाराजांवरती तेवढंच प्रेम सुद्धा करा. महाराज तुम्हाला काहीही कमी पडून देणार नाहीत. आणि हा प्रश्न कधी तुमच्या मनात येणारच नाही की महाराज तुम्ही कोण आहात. इथेच थांबूया आणि पसायदान मागूया. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.